आपण आज पाहणार आहोत रेल्वेवरील प्रश्न मिश्र उदाहरणे भाग सहा. प्रश्न काय आहे? मुंबई ते कलकत्ता अंतर चोवीसशे किलोमीटर मानले. ह्या दोन्ही ठिकाणाहून सकाळी आठ वाजता परस्परांच्या दिशेने दोन गाड्या अनुक्रमे एकशे दहा किलोमीटर व एकशे तीस किलोमीटर वेगाने निघाल्या, तर त्या गाड्या एकमेकांना किती वेळात व किती वाजता भेटतील? प्रश्न आपल्याला असं विचारलं आहे. आपण काय म्हणलं प्रश्नामध्ये? परस्परांच्या दिशेने. प्रश्नात काय म्हणलं? परस्परांच्या दिशेने म्हणजे एकाच दिशेने नव्हे, परस्परांच्या दिशेने म्हणजे रेल्वे विरुद्ध दिशेने जात आहे. ही ट्रेन इकडून येत आहे, ही ट्रेन इकडून येत आहे, त्याला आपण विरुद्ध दिशा किंवा परस्पराने असं आपण म्हणू शकतो. आता आपण रेल्वेचे आपल्याला तीन नियम माहितीच आहे. एकमेकांच्या विरुद्ध दिशेने म्हणलं तर वेगांची काय करायची? बेरीज. एकाच दिशेने म्हणलं तर वेगांची काय करायची? वजाबाकी. नं रेल्वेचा दुसरा नियम, प्रश्नामध्ये किती लांबी असू दे रेल्वे, फुल, बोगदा त्यांची बेरीज करायची. तर हे प्रश्न आपण सोडूया. चोवीसशे किलोमीटर अंतर आहे, चोवीसशेला चोवीसशे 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 दोन नऊ भा भागिले ही लांबी किती आहे? एकशे दहा किलोमीटर व ही एकशे तीस किलोमीटर. सर्वप्रथम आपण काय करू, एकाच दिशेने आहे ना, ह्या साईडला विरुद्ध दिशा म्हणून बेरीज करायची. हा, एकशे दहा प्लस एकशे तीस दोनशे चाळीस किलोमीटर प्रति हवर. आपण बेरीज काय केली? विरुद्ध दिशा होती म्हणून. न समजा इथं एकाच दिशेने असती तर वजाबाकी केली असती. इथपर्यंत कळालं? अंतर किती दिलेलं आहे आपल्याला? अंतर भागिले वेग. अंतर किती आहे? चोवीसशे किलोमीटर. हे वेग किती आहे? दोनशे चाळीस किलोमीटर. झिरो झिरो कटले, चोवीस एक चोवीस, किती झाले? दहा आहे. दहा काय आहे? तास. तर ती रेल्वे किती वेळात भेटणार? दहा तासात भेटणार. आणि किती वाजता भेटणार असं जर म्हणलं तर प्रश्नामध्ये दिलेला टाइम किती आहे? सकाळी आठ वाजता. आठमध्ये काय करायचं आपण? आठ वाजतामध्ये सकाळच्या प्लस दहा तास करायचे, आठला आठ म्हणजे आता सकाळचे आठ वाजले तर बारा तासानंतर कोणती वेळ येणार? आठच येणार, पण आपल्याला त्याचे दोन तास अगोदरची वेळ घ्यायची, म्हणजे दहा तासाची वेळ भेटते. म्हणजे किती वाजणार तेव्हा? संध्याकाळचे सहा संध्याकाळ. कळालं का? सोप्या पद्धतीने आहे, हे मिश्र उदाहरण आहे. आता आपण दुसरा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दुसरा, मिश्र उदाहरणातील दुसरा प्रश्न. एक रेल्वे सकाळी सात वाजता ताशी पन्नास किलोमीटर प्रति तास वेगाने मनमाडहून मुंबईकडे निघाली, तर दुसरी मुंबईहून मनमाडकडे, म्हणजे विरुद्ध दिशेने चालली ट्रेन. विरुद्ध दिशा राहिली तर आपण काय करायचं? वे वेगाची बेरीज. दिशा म्हणून वेगाची काय करायची? बेरीज. बेरीज किती आहे? पन्नास किलोमीटर आणि चाळीस किलोमीटर, किती झाला? नव्वद. एक रेल्वे सकाळी सात वाजता ताशी पन्नास किलोमीटर वेगाने मनमाडहून मुंबईकडे निघाली, तर दुसरी रेल्वे मुंबईहून मनमाडकडे सकाळी नऊ वाजता निघाली ताशी चाळीस किलोमीटर वेगाने. मनमाड ते मुंबई अंतर किती आहे? तीनशे सत्तर. मनमाड ते मुंबई अंतर किती आहे? तीनशे सत्तर किलोमीटर. तर त्या गाड्या परस्परांना किती वाजता भेटतील? आपल्याला विचारलं ते गाड्या एकमेकांना किती वाजता भेटणार. पहिली रेल्वे सात वाजता निघाली, दुसरी रेल्वे नऊ वाजता निघाली, पण अट काय आहे? ही रेल्वे सात वाजता निघाली, ही नऊ वाजता निघाली, तर ही सात वाजताची ट्रेन दोन तास आधी पोहोचणार ना, म्हणून हे सात वाजताच्या रेल्वेचा वेग किती आहे? पन्नास. म्हणून पहिली रेल्वे दोन तास आधी समोर जाणार, पन्नास गुणिले दोन तास म्हणजे किती झाला? शंभर किलोमीटर. हे शंभर किलोमीटर एकूण अंतरातून वजा करायचं, तीनशे सत्तर मायनस शंभर किती बाकी आहे? दोनशे सत्तर. आता काय करायचं, दोनशे सत्तरला ह्या दोन्ही रेल्वेच्या वेगांच्या बेरजेनं भागायचं. दोनशे सत्तर भागिले नव्वद किती? तीन. तीन तास.
हे टाइम आपण दुसऱ्या वेळेत मिसळायचं. दुसरी रेल जेव्हा निघते ना त्या वेळेत मिसळायचं. नऊ नऊ प्लस तीन बारा वाजता दुपारी. कळालं का? असा प्रश्न दिसेल तेव्हा काय करायचं? विरुद्ध दिशा राहिली तर सर्वप्रथम रेल्वेच्या वेगांची बेरीज करायची. अंतर किती आहे? तीनशे सत्तर लिहून घ्यायचं. पहिली रेल्वे दोन तास आधी निघते म्हणून त्याच्या वेगा वेगाला काय करायचं? दोन न गुणून घ्यायचं शंभर, आणि एकूण अंतरातून शंभर मायनस केले असता आन्सर किती आला? दोनशे सत्तर. दोनशे सत्तरला काय केले आपण? दोन्ही रेल्वेच्या वेगाच्या बेरजेनं भागलं, भागलं तेव्हा तीन आलं. तीनला आपण कोणत्या वेळेत मिसळायचं? दुसऱ्या वेळेत मिसळायचं. नऊ प्लस तीन बारा, बारा वाजता दुपारी पोहोचणार. शिकवलेली पद्धत जर आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. धन्यवाद.